आज जायचं होतं शेतामध्ये मोटर ओढण्यासाठी. तर इकडं झाली होती माझी गुड मॉर्निंग आणि मी घेतली होती ब्लॅक कॉफी. त्याच्यानंतर शिवांश आला होता इकडं, त्याला प्यायचं होतं चहा, दूध आणि बटर खायचं होतं. तर मला लाडीगोडी लावत होता दे म्हणून. तर चहा मी काही पित नाही, चव्हाण साहेब पण पित नाहीत. पण सकाळी सकाळी एवढा लवकर स्वयंपाक तर होत नाही, तर त्याला भूक नाही लागावी म्हणून तर थोडं एक बटर आणि चहा आणि दूध देत असते, कारण त्याची दुधाची सवय पण जाऊ नये. आणि प्लेन दूध तो विदाऊट चहा पितच नाही, उलट्या करतो. आणि ते ड्रायफ्रूट्सचं वगैरे ते देत असते, तर आता तो ते पण खायना गेला आहे, सो ते पण नाही देत, खातच नाही तर काही उपयोगच नाही करून. एक एक चमचा खातो लगेच बास म्हणतो, एक चमचा बी तो बळचच कोंबावा लागतो नरड्यात. त्याच्यानंतर आमची खटारा काही चालू होत नव्हती जायच्या टायमाला, ही तर रोजचंच आहे, फायनली चालू झाली आणि आम्ही दोघं जाऊन बसलो. शिवांशची चप्पल ही डिगीत होती, म्हणलं आता घरी गेलं की बी तो लगेच काढतो, गाडीवर बसण्यासाठीच फक्त कशाला घालायची, ते गाडीवर बी लगेच त्याची कुरकुर सुरू असते, पायातली चप्पल पडते का काय, पडते का काय. त्याच्यानंतर आम्ही गेलो, हे बघा इकडं आहे चव्हाण साहेबाच्या ब्रदरचं दुकान माळव्याचं, तर ते तिथं बसलेलेच होते. त्याच्यानंतर गेलो तर आम्ही घरी आणि ही माझी मी पहिल्यांदा ही साडी घातली आहे, ब्लाऊज ते शिवून आणल्यानंतर. ती मला खेळामध्ये नव्हती का नवरात्रीमध्ये भेटली, तर ती पैठणी म्हणून पण साधी साडी आहे, तर ती घातली होती. त्याच्यानंतर आम्ही चाललो होतो शेतामध्ये. इकडं मम्मीने घेतलं होतं जनावरं, काही काही पप्पांनी जनावरं घेतले होते. शिवांश आणि माझ्या भावाचा मुलगा चलत होते आणि मी पण चलत होते त्यांच्या मागं मागं. आम्ही चालले होते सगळे विहिरीकडं. इकडं चव्हाण साहेब म्हणत होते मला पण घेईन. हे बघा मी जे टी शर्ट घातले होते ते माझं टी शर्ट घालून आले होते, पण नंतर त्यांना खूप पश्चाताप झाला, कारण हे रात्री थंडीमध्ये घालायचं टी शर्ट आणि ते दिवसा उन्हात घालून आले होते. तर त्यांना एवढं गरमी व्हायली होती डेंजर, म्हणत होते धर हे तुझं टी शर्ट, धर हे तुझं टी शर्ट, पण काय करणार, काढू शकत नव्हते कारण दुसऱ्यासोबत काही नव्हतंच, तर तसंच ॲडजस्ट करत होते. हा आमचा एलियन बघा कसा पळतो इकडून तिकडून, त्याला खूप जास्त मोठं झालं आहे ते जर्किंग, त्याच्यामुळं तो खूपच भारी कार्टूनसारखा दिसतोय चालताना, मागून खूप हसू येतं त्याला बघून. तर तो कसलंच गळ्यातलं बांधत नसतो माहिती का, ती टोपी पण मम्मीने बांधली त्याची, तर राहिला कसं तरी. ही बघा ही आहे आमची विहीर, खूप खोल नाही आहे किंवा बांधलेली वगैरे नाही आहे, खूप सिम्पल आहे आणि खूप वरती आहे, तरी पण हिला खूप पाणी आहे. तर इकडं ते मोटरमध्ये ना गाळ गेला होता, तर ते ओढायला सुरू होतं. इकडं मी ओढत होते, मम्मी होती, भाऊ होता, चव्हाण साहेब होते, पप्पा होते, तर आणि शिवांश पण होता हेल्प करू लागायला. तो तर रिकामाच घाणा घालायचा तिथे तिथे. बघा ह्यांची किती पॅन्ट भरली होती, काही काम नाहीत करू लागत पण रिकामेच भरवीत. तर इकडं कॅमेरामॅन माझ्या भावाचा मुलगा होता. तर इकडं आमचं सुरू होतं, मी पाईप धरला होता, पाईप वरी वरी ओढत होते, बाकी पप्पांनी तिकडं दावं धरलं होतं, इकडं दावं धरलं होतं, दोन दाव्यावरती होती ती अल्ला ठेवलेली, खाली रवली तर ते हे होतं गाळ जातो कारण बांधलेली नाही आहे. तर फायनली आमचं मिशन सक्सेसफुल झालं आणि पाणी आलं मोटरीला. त्याच्यानंतर आम्ही घरी गेले, मी म्हणजे मी एकटीच गेले, चव्हाण साहेबांशी इथंच थांबले आणि मी घरी येऊन सगळं भरलं सामान आणि आम्ही जेवायला गेलो, शेतात जेवण केलं. त्याच्यानंतर मम्मीनी काल शेव आणि शंकरपाळे केले होते, तर मी सगळं गटुड्यात बांधलं आणि निघाले पप्पाला जेवायला वाढून. मम्मी शेतात गेली होती.